नमस्कार, मी तुषार पायगुडे. आज hadapsar मध्ये एक संवाद यात्रा सुरू केली जात आहे. shivsena एकनाथ शिंदे गटाचे प्रमोद नाना मानगिरे तसेच माजी नगरसेवक यांनी ही संवाद यात्रा सुरू केलेली आहे. मला एक प्रश्न विचारायचा नाना, की तुम्ही ही जी संवाद यात्रा चालू केली आहे, मागील काही वर्षापासून तुम्ही अनेक आंदोलनं केली आहेत, आंदोलनाच्या माध्यमातून प्रश्न सोडवले आहेत आणि हेच प्रश्न सोडवत असताना तुम्ही लाईट असो, रस्ते असो, ड्रेनेज असो, आरोग्य सुविधा असो किंवा त्या एवन ते डुकरं सुद्धा तुम्ही पालिकेत नेऊन सोडली होती. मग ही सगळी व्यवस्था चालू असताना मग तुम्ही आता ही संवाद यात्रा करायचं कारण काय?
hadapsar मतदारसंघामध्ये shivsena पक्षाची जी संवाद यात्रा चालू होणार याच्यामागे एकच कारण की आता नव्याने pune महानगरपालिकेच्या निवडणूक मला वाटतं पुढच्या महिन्यामध्ये होतील आणि नागरिकांपर्यंत त्यांच्या माध्य त्या माध्यमातून शिव shivsena संवाद यात्रेच्या माध्यमातून आम्ही गेल्या तीन वर्षामध्ये shivsena पक्षाचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जे काम त्या सर्वसामान्य महाराष्ट्राच्या जनतेसाठी केलेले आहे, जेवढे निर्णय सत्तर वर्षामध्ये विरोधकांना घेता आले तेवढे निर्णय त्यांनी अडीच ते तीन वर्षामध्ये घेतलेले. विशेष करून मग मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असन, वारकऱ्यांसाठी असन, शेतकऱ्यांसाठी असन, मुलींसाठी असन, मुलांसाठी असन, अशा अनेक योजना, मग एस टीमध्ये महिलांना हाफ तिकीट असन, ज्येष्ठ नागरिकांना हाफ तिकीट असन, हे सर्व संवाद यात्रेच्या माध्यमातून आमचे जे shivsena पक्षाचे इच्छुक उमेदवार आहे त्यांना घेऊन हे संवाद यात्रेच्या माध्यमातून shivsena पक्षाने केलेले अडीच तीन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये केलेलं काम हे जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे. त्या माध्यमातून shivsena आमचे जे उमेदवार आहेत त्यांच्यापर्यंत संवाद यात्रेच्या माध्यमातून तुम्ही पोहोचतील आणि आम्ही एक व्हिजन या संपूर्ण hadapsar मतदारसंघाचं बनवलेलं आहे की भविष्यामध्ये ह्या भागातला जो ज्वलंत प्रश्न आहे ते म्हणजे वाहतुकी कोंडीचा प्रश्न आहे, काही नव्याने समाविष्ट गावी झाले आहेत त्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, मग त्याचबरोबर कचऱ्याचे प्रश्न आहे, त्याचबरोबर वाहतूक कोंडी तर हे सगळ्यांनाच hadapsar म्हणलं की सगळ्यात मोठे वाहतूक कोंडी, पथारीवाल्यांचा प्रश्न आहे, अतिक्रम असन, त्या सगळ्या गोष्टीचं एक व्हिजन की भविष्यामध्ये आमचे ज्यावेळी shivsena पक्षाचे नगरसेवक निवडून येतील त्यांनी व्हिजन कसं बनवलं हे नागरिकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि त्या पार परिसरामध्ये जाऊन त्या नागरिकांच्या अडचणी समजून घेऊन ते दूर कसे होतील ह्या माध्यमातून एक संवाद यात्रेच्या माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत जाणार आहोत.
ही संवाद यात्रा तुम्ही ऐन निवडणुकीच्या तोंडावरती घेतली असं अनेक क्षेत्रातून तुमच्यावर टीका केली जाते. इतक्या दिवस तुम्ही संवाद यात्रा घेतली नाही, पण pune महानगरपालिकेची निवडणूक तोंडावरती आली आहे म्हणून तुम्ही संवाद यात्रा घेतली का, असा एक प्रश्न विचारला जातो, त्याच्यावर काय उत्तर द्याल?
मी जनतेशी नेहमी संपर्कात असतो आणि माझं ऑफिस हे जनता दरबार, तुम्हाला तर सर्वांना माहिती आहे की माझ्या ऑफिसमध्ये रोज जनता दरबार चालतो आणि जनता दरबारच्या माध्यमातून नागरिकांचे अनेक कामं या ठिकाणी सोडवलेले आहेत. गेल्या तीन वर्षामध्ये pune महानगरपालिका प्रशासक असताना सुद्धा काही नागरिक झोपले होते, सगळ्यांचे जनसंपर्क कार्यालय बंद होते, कोणाला माहिती नव्हती की निवडणुका कधी लागतील, काय लागतील. त्यामुळे कोणताही एकही माणूस नागरिकाच्या संपर्कामध्ये नव्हता. त्यामुळे आम्ही कायम लोकांच्या संपर्कात होतो. हे pune महानगरपालिकेची निवडणूक आली म्हणून संपर्कात नाही, तर मी गेले अनेक दिवस या संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरतोय. फक्त संवाद यात्राच्या माध्यमातून जे काय आमचे shivsena पक्षाचे इच्छुक उमेदवार आहे त्यांना घेऊन त्यांचाही चेहरा नागरिकापर्यंत पोहोचला पाहिजे, shivsena पक्षाचं कामही नागरिकापर्यंत पोहोचलं पाहिजे. त्या माध्यमातून तिथल्या नागरिकांचे काय अडचणी असतील तेही आम्ही समजून घेणार आणि त्याच्यात तोडगा काय करणार आणि विजन आमचं हे जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे, हाच हेतू त्या संवाद यात्रेच्या माध्यमातून.
ही जी संवाद यात्रा आहे, या संवाद यात्रेचं त्यांचं जे उद्दिष्ट आहे की त्यांनी त्यांच्या प्रभागाचा की एकनाथ शिंदे यांची सत्ता असताना ज्या पद्धतीने विकास केलेला आहे त्याच पद्धतीने विकास पूर्ण परिसराचा व्हावा. या जनसंवाद यात्रेमध्ये नागरिकांनी सहभागी होऊन आपले प्रश्न मांडणे ही सुवर्ण संधी आहे. त्यामुळे या संवाद यात्रेत नागरिकांनी जास्तीत जास्त सहभागी व्हावं. तुषार पायगुडे, धन्यवाद.